नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी आज आपण खास किचन टिप बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना करंजीचे सारण खूप ओलसर ठेवू नये. ओलसर सारणामुळे करंज्या फार दिवस टिकत नाहीत. तसेच तळताना सारणातील ओलसर पाक बाहेर येऊन करंजी चिवट होते. तर ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर दोन, गाजराच्या वड्या करताना वड्यावर वर खाली बटर पेपर किंवा प्लास्टिकचा कागद वापरल्याने मिश्रण हाताला न चिटकता सारखे थापले जाते. अशा वड्या थापल्यास सहज उकडल्या जातात व वड्यावर हाताने थापल्याने बोटाचे ठसे उमटतात, ते न दिसता वड्या खूप छान अशा गुळगुळीत व चकचकीत वड्या दिसायला पण छान दिसतात. तर गाजराच्या वड्या बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अतिशय उपयुक्त व खास पुढील टीप आहे टीप नंबर तीन. आपण स्वीट डिश म्हटलं की गुलाबजामुन बनवत असतो. गुलाबजामुन सावकाश व मंद गॅसवर तळावेत. पोटात कच्चे राहिले तर गुलाबजाम झाल्यावर आवळून घट्ट होतात. तर गुलाबजामुन बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय खास पुढील टीप आहे माझ्या प्रत्येक सुगरणींसाठी टीप नंबर चार. गुलाबजामुन बनवताना खवा मिळत नसेल तर अशा वेळी मिल्क पावडर वापरून लगेच गुलाबजामुन करता येतात किंवा बनवता येतात. तर गुलाबजामुन जर तुम्हाला करायचे असतील पण तुमच्याकडे खवा उपलब्ध नसेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर पाच, ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवताना त्यात थोडेसे बीट किसून घालावे. यामुळे वड्यांना छान गुलाबी रंग येतो. तर ह्या वड्या दिसायला पण अतिशय सुंदर दिसतात, त्यामुळे लहान मुले आवडीने खातात. टीप नंबर सहा, अनारसे करताना जर अनारसे तेलात टाकल्यानंतर विरघळत असतील तर अनारशाच्या पिठात थोडी तांदळाची पिठी मिक्स करावी. यामुळे अनारसे तेलात टाकल्यानंतर अजिबात विरघळत नाहीत. तर अनारसे करताना बऱ्याचशा गृहिणींना ही अडचण येते की तेलामध्ये टाकल्यानंतर अनारसे विरघळतात. तर तुमचे पण अनारसे विरघळत असतील तर ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर सात, हिरव्या पालेभाज्या बनवताना त्यात धनेपूड घालू नये. जर धनेपूड घातली तर हिरव्या पालेभाज्याचा हिरवा रंग राहत नाही, तो बदलतो. तर तुम्ही पण हिरव्या पालेभाज्याची कोणतीही भाजी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय उपयुक्त व अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर आठ. केस पांढरे होऊ नयेत म्हणून कडुलिंबाच्या पानाचा रस आणि आवळा पावडर एकत्र करून केसांना लावल्यास केस पांढरे होणे थांबते. तर तुमचे पण केस पांढरे होणे थांबवायचे असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. पुढील टीप आहे टीप नंबर नऊ. रसगुल्ले बनवण्यासाठी पनीर बनवताना दुधात लिंबू रसाऐवजी व्हिनेगर घालावे. पनीर जास्त चांगले होते, कारण लिंबामुळे पनीरला पिवळट रंग येतो. तर पांढरे शुभ्र पनीर पाहिजे असेल तर तुम्ही ही टीप पनीर बनवताना नक्की फॉलो करा. अतिशय उपयुक्त व खास पुढील टीप आहे टीप नंबर दहा. बरेच वेळा आपण मिठाच्या डब्यात स्टीलचा चमचा ठेवतो आणि मिठामुळे चमच्याला गंज येतो, म्हणून मिठाच्या डब्यात चुकूनसुद्धा स्टीलचा चमचा न ठेवता नेहमी प्लास्टिकचा चमचा ठेवा. तर तुम्ही पण तुमच्या मिठाच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये ही टीप चमचा ठेवताना नक्की ट्राय करा. जगातील सर्वात मोठी संपत्ती ती म्हणजे आपले आरोग्य. टीप नंबर अकरा. नेहमी निरोगी राहण्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. तर तुमचे पण शरीर निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर बारा. दररोज पोट साफ होत नसेल तर थोडेसे कोमट पाणी प्यावे. तसेच आपल्या जेवणामध्ये शक्यतो पातळ पदार्थांचा समावेश करावा. तर तुमचे पण पोट साफ होत नसेल किंवा पोटाच्या काही समस्या असतील तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर तेरा. कंबरदुखीचा त्रास असेल तर शेवग्याची साल गरम करून कमरेवर बांधावी, यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळतो. तर बऱ्याचशा महिलांना कंबरदुखीचा त्रास असतो, त्यांनी ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर चौदा. योग्य प्रमाणात पाणी पिल्याने रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होते. तर तुमचं पण निरोगी शरीर राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर पंधरा. दातात कीड झाल्यास दातात हिंग भरून रात्री झोपावे, यामुळे दातातील कीड मरते. जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी आपण चटणी बनवत असतो. टीप नंबर सोळा. पापडाची चटणी करताना त्यात लोणच्याचं उरलेलं तेल टाका, यामुळे पापडाची चटणी खूपच चविष्ट बनते. तर पापडाची चटणी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर सतरा. दुपारच्या जेवणानंतर केळी खाल्ल्याने शरीराला खूप फायदा होतो. टीप नंबर अठरा. टॅटू रिमूव्ह करण्यासाठी घरच्या घरी करण्यात येणारा उपाय म्हणजे मिठाचं पाणी. पाण्यामध्ये मीठ एकत्र करून कॉटनच्या साहाय्याने टॅटूवर रब करा. असं दररोज करा, पण ते जास्त वेळ म्हणजेच अर्धा तासाच्या वरती ते जास्त वेळ करू नका. प्रत्येकासाठी उपयोगी येईल अशी अत्यंत खास, साधी सोपी पण अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर एकोणीस.
दररोज सात ते आठ तासाची पुरेशी झोप घेतल्याने मूड चांगला राहतो व माइंड पण फ्रेश राहते. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर वीस. आपण डोसे तर नेहमी बनवत असतो. तांदूळ वाटून केलेले डोसे नेहमीच कुरकुरीत होतात, पण रवा वापरला तरी डोसे चांगलेच होतात. तर डोसे बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.